आयपीएल खेळण्यासाठी आला आणि लैंगिक शोषण केलं, यश दयालवर आता जयपूरमध्ये अत्याचाराचा गुन्हा दाखल. आयपीएलमधून प्रसिद्ध झालेला भारतीय क्रिकेटपटू यश दयाल एका मोठ्या वादात अडकलाय. काही दिवसांपूर्वी उत्तर प्रदेशमधील गाझियाबाद येथील एका तरुणीने त्याच्यावर लैंगिक शोषणाचे गंभीर आरोप केले. सदर प्रकरणी यश दयालवर गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र आता यश दयालच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेशमधील गाझियाबाद येथील एका मुलीने यशवर लग्नाचे आमिष दाखवून अत्याचार केल्याचा आरोप केलाय. या प्रकरणात यशला अलाहाबाद उच्च न्यायालयाकडून दिलासा मिळालाय, पण आता आणखीन एका प्रकरणामुळे यश दयालच्या अडचणी वाढणार आहेत. कारण आता जयपूरमधील एका तरुणीने यश दयालवर अत्याचार केल्याचे आरोप केले आहेत. जयपूरमधील एका मुलीने यश दयालवर सांगानेर सदर पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल केलेला आहे. यश दयालने क्रिकेटमध्ये करिअर करण्याचे आमिष दाखवून आणि तिच्यावर भावनिक दबाव आणून सुमारे दोन वर्ष तिचे लैंगिक शोषण केल्याचा आरोप मुलीने केला आहे. पीडितेच्या म्हणण्यानुसार त्यावेळेस ती सतरा वर्षांची होती. Bureau report, S B N Marathi, Mumbai.